नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
मौजे बांगार्डे तालुका श्रीगोंदा येथील दलित वस्ती पाणी पुरवठा योजनेचे लोखंडी पाईप चोरून नेणाऱ्या दोषींवर कारवाईची मागणीसाठी अहिल्यानगर जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण, प्रशासनाचे आंदोलकांकडे दुर्लक्ष. आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी उपोषणकर्ते माजी सरपंच घनश्याम शेळके तसेच शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विक्रम शेळके, नितीन जावळे, माजी सरपंच दत्तात्रय खोटे, भीमराव घोडके, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, बसपाचे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, सामाजिक कार्यकर्ते अंबादास घोडके, माजी सरपंच भाऊसाहेब शेळके व ग्रामस्थ अहिल्यानगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी उपोषणकर्ते घनश्याम शेळके बोलत होते की, तक्रारी करून देखील त्यावर कारवाई होत नसल्याने आम्हाला जिल्हा परिषद समोर उपोषण करण्याची वेळ येत आहे. आमच्या प्रमुख मागण्या: मौजे बांगार्डे तालुका श्रीगोंदा येथील दलित वस्ती पाणी पुरवठा योजनेचे लोखंडी पाईप चोरून नेणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा. पाईप चोरीचे पुरावे असून देखील गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करणाऱ्या ग्रामसेवक व सरपंच यांच्यासह आरोपी करण्यात यावे. ग्रामसेवक व सरपंच यांनी आर्थिक तडजोड केल्याची गावात चर्चा असून तशी चौकशी करण्यात यावी व संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. शासकीय मालाची चोरी झाली असून गट विकास अधिकारी ग्रामसेवकांवर कारवाई करण्याऐवजी ग्रामसेवक व सरपंच यांची पाठराखण करत असून त्यांची चौकशी करण्यात यावी, असे ते यावेळी म्हणाले.
आज या ठिकाणी मौजे बांगार्डा तालुका श्रीगोंदा येथील माजी सरपंच घनश्याम शेळके आणि दुसरे माजी सरपंच खोटे हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. का मौजे बांगार्डे येथे जी काही ग्रामपंचायतनी पाणी पुरवठा योजना दलितांसाठी केली होती तिचे लोखंडी पाईप चोरीला गेले आणि ते पाईप एका इसमाने काढून नेऊन शासकीय वस्तूची चोरी केलेली आहे. आणि शासकीय वस्तूची चोरी झालेली असताना आणि त्याचा पुरावा मिळालेला असताना देखील ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच त्यावर कारवाई करत नाहीत. तसेच त्या ठिकाणी जे काही गट विकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे देखील यांनी वेळोवेळी तक्रारी केल्या आणि त्याचा पंचनामा झाला, त्याचा पुरावा मिळाला, त्या माणसाने ते पाईप परत आणून दिले. याचा अर्थ ते पाईप त्यांनी नेले होते. एवढा सबळ पुरावा मिळालेला असताना देखील त्या ठिकाणी कारवाई होत नाही. याचा अर्थ गट विकास अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, हे जनतेच्या पैशामधून जे काही शासकीय स्कीमा राबवले जातात आणि जी काही शासकीय संपत्ती आहे तिची यांना कुठलीही काळजी नाहीये. आणि मग ते त्या ठिकाणी ग-, स-, एकामेकाला पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. तेव्हा त्या ज्यांनी ते पाईप नेले त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. परंतु ग्रामसेवक आणि गट विकास अधिकारी आणि सरपंच हे जबाबदार व्यक्ती असताना देखील शासकीय वस्तूची चोरी झालेली असताना देखील ते त्या ठिकाणी अ, अक्षरशः गेले अनेक दिवस तीन चार महिन्यापासून हे घनश्याम शेळके माजी सरपंच आणि खोटे यांनी ही बाब लावून धरलेली असताना, आंदोलन उपोषणे केलेले असताना, पत्रव्यवहार केलेला असताना देखील या चोराला पाठीशी घालण्याचं काम करतात. मोठी आर्थिक तडजोड झाली असल्याची गावात चर्चा आहे. याची चौकशी केली जावी आणि चोरावरती अ, चोरीचा गुन्हा दाखल व्हावा, पाईप चोरीचा, आणि ग्रामसेवक, सरपंच आणि गट विकास अधिकारी यांना सहआरोपी करण्यात यावं आणि त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी. यासाठी या ठिकाणी घनश्याम शेळके आणि माजी सरपंच अ, खोटे हे उपोषणाला बसलेले आहेत. तेव्हा यांच्या उपोषणाला मी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मी या ठिकाणी पाठिंबा देतो आणि या ठिकाणी मुख्य अधिकारी साहेब लांगोरे साहेब आणि येरेकर साहेब यांनी लक्ष घालून यावरती कारवाई करावी असं मी अपील करतो.
आज आम्ही जिल्हा परिषद अहमदनगर इथे उपोषणाला बसलो आहोत. विषय आमचा असा आहे की बांगार्डे श्रीगोंदा तालुक्यातील गाव आहे. त्या गावामध्ये दलित वस्तीमध्ये पाणी पुरवठा झा योजना झाली होती. या योजनेची जी पाईपलाईन झाली होती ती पाईपलाईन अनेक काही गावस्थ ग्राम ग्रामस्थ लोकांनी त्यातून पाईपलाईन चोरी केली व त्यात काही जणांची नावं आले, त्यात पंचनामा देखील झाला, पण त्याच्यात ग्रामसेवक व ग्रामस्थ यांनी अडथळा करून त्या पंचनामाला खोटं मानण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेविका यांनी अडथळा करून ही चोरी झालीच नाही असं पंचनामा झाला असताना पण त्यांनी अडथळा केला की ही चोरी झालीच नाही असं, आणि गुन्हा गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करण्यात आली व अजूनपर्यंत गुन्हा दाखल नाही झाला. व त्यात पंचायत समिती श्रीगोंदा इथे अठरा बारा दोन हजार चोवीसपासून उपोषण लावले, पत्रव्यवहार केले, त्यांनी टाळाटाळ करण्यात आली. त्याच्यामुळं आज आम्ही नगर इथेही उपोषण लावलं आहे. यात आमची मागणी अशी आहे की जी टाळाटाळ करणारे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील यांनी ते यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हावा व ज्यांनी चोरी केलेली आहे त्यांच्यावर पण गुन्हे दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे.
श्याम शेळके एकतीस बारा दोन हजार चोवीसला नळ योजनेचा पंचनामा झाला, चोरी सिद्ध झाली, पण गुन्हा सा दाखल करीत नाही. मॅडम व सरपंच व बॉडीतील सदस्य यांच्यावर सह गुन्हे दाखल करून न्याय मिळावा.
श्रीगोंदा येथील सामाजिक कार्यकर्ते या नात्याने मी आज जिल्हा परिषद अहमदनगर सॉरी अहिल्यानगर या ठिकाणी आम्ही आज उपोषणासाठी उपोषणासाठी येथे येऊन बसलेलो आहोत. मौजे बांगार्डे येथील दलित वस्ती पाणी पुरवठा योजने पाईपलाईनची चोरी प्रकरण त्या प्रकरणामध्ये दिनकर तुळशीदास शेळके यांनी ते पाईप चोरून नेले पाणी पुरवठा योजनेचे आणि ते त्यांनी त्यांच्या गोट्याला लावले. त्या संदर्भात पंचनामा होऊन पंचनाम्यात असा निष्कर्ष निष-, निष्कर्ष आला आहे की ते पाईप दिनकर शेळके यांनी चोरून नेले होते. त्या संदर्भात आमची अशी मागणी होती की दिनकर शेळके व त्याचे सहकारी यांच्यावर कलमानुसार गुन्हा दाखल व्हावा. तो काय अद्याप झालेला नाही. त्या मागणीसाठी आज आम्ही जिल्हा परिषद येथे आंदोलनास बसलेलो आहोत.